नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाचा गार्लिक नान. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे हे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा मीठ आहे, अर्धी वाटी दही आहे, हाफ टीस्पून बेकिंग पावडर आहे, त्याच्या अर्धी बेकिंग सोडा म्हणजे 1/4, 1 चमचा पिठी साखर आहे. हा लसूण मी बारीक किसणीवरती किसून घेतलेला आहे. तुम्ही नंतर टाकला तरी चालेल, मी नंतरही टाकणार आहे आणि आत्ता कणिकमध्ये थोडासा टाकते. आणि आपण आता हे सगळं मिक्स करून मळून घेऊया. 2 चमचे तेल टाकायचं आहे अंदाजे, आणि आपण कणिक जशी मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं. इथे आपला गोळा मळून झालेला आहे. आता आपण ह्याला साधारण 20 एक मिनिटं असं झाकून ठेवूया. आता आपली बघा कणिक एकदम छान मळून झालेली आहे, म्हणजे छान फुगली आहे ती. आपण लाटून घेऊया. साधारण ऑइल शेपमध्येच असतो, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाटा. आता इथे आपलं लाटून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. ही कलोंजी आहे, म्हणजे काय कांद्याचं बी म्हणतात, ती आपण थोडी टाकू. आणि हा लसूण आहे, बारीक किसून घेतलाय आपण, कणकेत पण टाकला होता. आता हे एकदा परत आपण लाटून घेऊया.
आता पुढची गोष्ट म्हणजे मागच्या साईडला आपण पाण्याचा हात लावायचा पूर्ण, कुठेही कोरडं ठेवायचं नाही. आता ही पाण्याची बाजू खाली जाईल असं टाकायचं. आता वरती चांगले बघा छानपैकी फोड आले तसे वरती फुगले. आता आपण तिला शेकून घेऊया. हे बघा आपलं छान नान तयार झालंय. ते लोक भट्टीत करतात, आपण आता गॅसवरती शेकतोय. खाली पाणी लावल्यामुळे ते खाली पडत नाही. वरती तुम्ही बटर, तूप वगैरे तुम्हाला काय लावायचं ते लावून घ्या. छान झाली आपलं. हे बघा आपली खालची बाजू पण छान शेकली गेली आहे. पाहिजे तर मग तुम्ही नंतर गॅसवरती शेकू शकता. पण दुसरा करून बघूया. आता आपण हे गोल लाटली. आता आपण लसूण घालूया ह्याच्यावरती, कोथिंबीर घालू आणि कलोंजी घालूया. हिला परत एकदा लाटून घेऊ. मागे परत व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, कुठेही भाग कोरडा नाही ठेवायचा.
हे बघा, छान फुगली आहे. भट्टी नसल्यामुळे आपण तव्यावरच असं शेकतोय, म्हणजे गॅसचा छान फ्लेवरने त्याला थोडासा जळका असा छान वास येतो. हे बघा, आपलं गार्लिक नान तयार झाले, खूप सुंदर झालेलं आहे, एकदम छान शिजलं आहे आणि गव्हाच्या पिठाचं आहे त्याच्यामुळे काही त्रास नाही पोटाला. तुम्ही हे कुठलेही पंजाबी डिश बरोबर खाऊ शकता. मी एक मटर पनीर दाखवलेली डिश, त्याच्याबरोबर खूपच छान लागते. तुम्ही हे करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.